जय जय गुरुनाथा. तूच या अभाग्याचा एकमेव त्राता. जय जय गुरुनाथा. सर्व कणकणातही मिळे तुझे रूप, तुझे नाम घेत घेत विसरतो तहान भूक. तुलाच कळते माझी पुरेपूर गाथा. जय जय गुरुनाथा. भावभक्ती ठेवूनी अंतकरणी, लीन सदा तुझेच चरणी. अंतरीच्या माझ्या कर तू दूर ही व्यथा. जय जय गुरुनाथा. जपतो नाम दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दे पापमुक्ती सत्वर या पामरा, घेता तुझे नाम ठेवतो मी माथा. जय जय गुरुनाथा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्यासमोर पाठविला आहे. हा संदेश पुढील 3 मिनिटे शांतपणे ऐका. जर का तुम्ही पुढील 3 मिनिटे परमेश्वरासाठी दिली तर तुमचे पुढील 100 वर्षे सुखाने जातील. म्हणून पुढील संदेश शांतपणे ऐका. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रघोष टाईप करायला विसरू नका. परमेश्वराला साष्टांग नमस्कार घालून मी पुन्हा ते पाप करणार नाही असे म्हटले तर तीर्थयात्रा करणार नाही, ते परमेश्वर करील असे म्हणण्यासारखे आहे. शेताची राखण करण्याकरिता जसे काठीवर कांबळे घालून त्याचे सोंग करतात, तसेच सगुण उपासनेचे आहे. राखणदार हजर नसताना ते सोंग ज्याप्रमाणे शेताचे रक्षण करायला उपयोगी पडते, त्याचप्रमाणे निर्गुणाच्या अभावी परमात्माची आठवण करून देण्यासाठी सगुण हे उपयोगी पडते. माझा त्राता, माझी काळजी घेणारा, माझे रक्षण करणारा आणि पालन करणारा तो भगवंत आहे असे मानणे आणि तसे वागणे हीच भगवंताबद्दलची खरी अस्तबुद्धी होय. एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कोणी निर्माण केले तर तो काय सांगेल? तर 5 भौतिक तत्वापासून याची उत्पत्ती झाली आहे. पण ही तत्वे कुणी निर्माण केली त्यावर तो सांगेल ते मात्र काही कळत नाही.
पण जे कळत नाही त्यालासुद्धा कुणीतरी असला पाहिजेच. म्हणून देव नाही हे कोणालाही म्हणता येणार नाही. तुमचं देवावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये होय विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. ज्ञानमार्ग असो किंवा भक्तिमार्ग असो, खरा मी कोण हे ओळखण्यासाठी सर्व साधने असतात. आज आपल्यापाशी खोट्या मीचे अस्तित्व आहे ते नाहीसे करणे जरुरी आहे. खोटा मी गेला की खऱ्या मीला कुठून आणायची गरज लागत नाही. तो प्रत्येकाच्या अंतर्करणामध्ये स्वसिद्ध आहेच. म्हणून खोट्या मीला मारण्यासाठी भगवंताचे नामस्मरण, भगवंताची भक्ती आवश्यक आहे. दोष न पाहताही जो दुसऱ्याला जवळ करतो तो दयाळू खरा. भगवंत अत्यंत दयाळू आहे. लक्षात ठेवा, तुमचं भगवंतावरती प्रेम असेल तर माझं परमेश्वरावर प्रेम आहे असे टाईप करा. काळजी न करता देखील प्रयत्न होणार नाही असे नाही, उलट प्रयत्न दुप्पट करावेत. पण जे फळ येईल ते भगवंताच्या इच्छेने आले या भावनेने समाधान मानायला पहिल्यांदा आपण शिकावे. असेल तर असू दे आणि नसेल तर नसू दे, अशा मनाच्या अवस्थेत जो राहील त्यालाच काळाची काळजी सुटेल. आपण किती परस्वाधीन आहोत हे आजारी पडलो म्हणजे समजते, तेव्हा आपल्याला हातात किती सत्ता आहे हे ओळखून राहावे. विद्येचे फळ काय, तर आपल्या मनाला जे बरे वाटेल त्याची चिकित्सा न करता ते करायचे आणि आपल्याला जे करायचे नाही त्याची चिकित्सा करीत बसायचे. चिकित्सा मर्यादेपर्यंतच असावी. फार चिकित्सा करणे नुकसानदायक असू शकते. अमुक एक साधन करीत जा म्हणून सद्गुरूने सांगितले, आपण ते हट्टासाने करू लागतो, पण आपले विचार जर आहेत तसेच राहिले तर भगवंताचे प्रेम येणार कसे?
नाम घेत असताना इतर विचार मनात येत राहतात अशी सर्वांचीच तक्रार आहे. परंतु असे पहा, एखादा मनुष्य रस्त्याने चालत असला की तुला रस्त्यात कोण कोण भेटले असे त्याला विचारले तर तो म्हणतो माझे लक्ष नव्हते. त्याप्रमाणे आपण नाम घेत असताना या विचारांकडे दुर्लक्ष करावे, त्यांच्या पाठीमागे जाऊ नये किंवा त्यांच्याबद्दल विचार करीत वेळ फुकट घालवू नये. मला विचार विसरला पाहिजे, विसरला पाहिजे असे म्हणून का त्याचे विस्मरण होणार आहे का? नामाकडे जास्त लक्ष द्यावे म्हणजे विचारांचा आपोआप विसर पडतो आणि पुढे ते येईनासे होतात. खरी तहान लागली म्हणजे सहजपणे कोणत्याही नदीचे पाणी प्यायले तरी तहान भागते. त्याचप्रमाणे खरी तळमळ असली म्हणजे सहजपणे नामस्मरण होऊन समाधानाची प्राप्ती होते. नाम हे तीर्थापेक्षा श्रेष्ठ आहे. अंतरंगामध्ये बदल होण्यासाठी यात्रा करायची असते, पण त्याला श्रम, पैसा, प्रकृती वगैरे या सर्व गोष्टी अनुकूल असाव्या लागतात. नाम घर बसल्या अंतरंग बदलण्याचा अनुभव आणून देते. पंढरपूरला जाऊन नाम घ्यायचे जर न शिकला तर जाणे व्यर्थ गेले म्हणायचे. नाम घ्यावे अशी बुद्धी होण्यासाठीच तेथे जाणे जरुरी आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.